नमस्कार सगळ्यांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी कोथिंबीर वडी करत होते. कोथिंबीर घेतली, एक वाटी बेसन, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, हळद, मीठ आणि तीळ घेतले. तीळ पांढरी घेतली मी आणि मीठ चवीनुसार तुम्हाला जसं लागेल तसं घ्या. ते सर्व मिश्रण एकत्र करून घेतलं. सगळं एकत्र करून घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. जसं लागेल तसं पाणी ॲड करायचं. मी अर्धा कप पाणी ॲड केलं आणि छान असा गोळा तयार करून घेतला त्याचा. थोडं तेल लावून घेतलं म्हणजे व्यवस्थित आणखीन गोळा छान होऊन घ्यावं. ती साईड साईडचं प्लेटातलं पीठ एखाद्या चमच्यानं काढून घ्यायचं. इकडे मी गॅसवर पाणी तापून घेतलं होतं वडी वाफून घ्यायला. त्याच्यावर चाळणी ठेवली. चाळणीवर थोडं तेलाचा हात फिरून घेतला. थोडंसं चाळणीला असं नाही का तेल लावून घेतलं, चिटकू वडे चिट ठेवल्यावर वाफवायला खाली चिटकू नाही म्हणून तेल लावून घेतलं आणि वडेचे असे गोळे करून ठेवले. माझे असे 3 गोळे झाले होते, तिन्ही पण वाफून घ्यायला ठेवले होते. 15 मिनटं झाकून ठेवायचे. इथे मी कमी गॅसवर प्लेट झाकून ठेवली. 15 मिनटं वाफून घ्यायचे. 15 मिनटं झाल्याच्या नंतर इथे झाले 15 मिनटं झालेत तशी आपली वडी. मी चाकूने बघते की झाले का, तर पूर्ण झाले होते व्यवस्थित. त्याला खाली काढून घ्यायचे चाळणीला आणि प्लेटामध्ये काढून घ्या वडे. ती थोडं थंड झाल्यावर इथे मी छोटे छोटे काप करून घेतले. छोटे काप करून घेतल्यावर छान असे तळण्यात जातात ना आणि व्यवस्थित तळते. तर इथे माझे झाले तर बारीक बारीक वडी करून घेणं. तेलामध्ये मी आधीच थोडे टाकले होते. हे असे एकदम मीडियम आचेवरही फ्राय करून घ्यायचे, छान लागते तर. आणि एकदम सोनेरी कलर ही याचेपर्यंत फ्राय करून घ्यायचे. इथं मी तळत होते.
हे बघा, सोनेरी कलर याच्यापर्यंत तळले मी. हे बघा, इकडं सोनेरी कलर याच्यापर्यंत फ्राय करून घेतले आणि एका प्लेटामध्ये काढून घ्या. परत तसेच फ्राय करून घ्यायचे सगळे बाकीच्या वड्याही. तसंच कमी आचेवरही फ्राय करून घ्या. मस्त सोनेरी कलर ही याच्यापर्यंत छान फ्राय करून घ्यायचे सगळे वडे. इथं माझे सगळे वडे फ्राय करून झाले. इथे मी माझ्या माहीला खायला देत आहे, तिला खूप आवडते. तर भेटू आपण पुढच्या वेळ व्हिडिओमध्ये. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you.